Pernod Ricard India Foundation, Child Survival India, Dindori Tulsi Eye Hospital, Nashik ग्रामपंचायत पाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर शुक्रवार दिनांक 24/5/2024 या दिवशी सकाळी 9:30 ते 2 वाजेपर्यंत घेण्यात आले. या शिबिरामध्ये 94 नागरिकांनी तपासणी करून घेतली आहे. या प्रसंगी त्यामध्ये ग्रामपंचायत पाडे येथील सरपंच दीपाली नाठे, उपसरपंच राजेंद्र भोई, आशा सेविका मनीषाताई नाठे, सदस्य बाळासाहेब निसाळ, राकेश शिंदे, माया माळेकर, योगिता काटे, शिपाई सोपान झंकर आणि चाइल्ड सर्वाईल इंडिया दिंडोरीचे प्रकल्प व्यवस्थापक उमेश राठोड, मेडिकल ऑफिसर डॉक्टर अंकिता दिवटे, फार्मासिस्ट राकेश ढाकणे, आरोग्य शिक्षक कृष्णा पवार व नंदिनी चौधरी, डाटा ऑपरेटर मेघा गायकवाड आणि अजय तारसकर, तसेच तुलसी I hospital नाशिकचे ऑप्टोमेट्रिक्स गोविंद माने, समाधान शेळके व आदी कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, दिंडोरी.